प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रमात सभासदांशी बोलताना ज्येष्ठ नेते माधव काळभोर बोलत होते. गणरायांच्या समोर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कारखाना चालू होणारच आणि कारखान्याच्या गुंजभर मातीला हात न लावता हा कारखाना सुरू करून दाखवणार. आपले सगळे उमेदवार हे सभासदांच्या हितासाठी काम करणारे आहेत. कारखाना कोणी बंद पाडला हे सर्व जनतेला माहीत आहे. येणाऱ्या 9 तारखेला यासमोर भ्रष्ट पॅनलला त्यांना त्यांची जागा दाखवून देऊयात. तब्बल 12 वर्षानंतर थेऊर यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून थेऊर तालुका हवेली येथील श्री चिंतामणी गणपतीला नारळ वाढवून अण्णासाहेब मगर रयत सरकार पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ गुरुवार दिनांक 29 सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झाला. यावेळी उपस्थितीमध्ये पॅनल प्रमुख ज्येष्ठ नेते माधव काळभोर, KD Kanchan, Dilip Kalbhor, Suresh Ghule, Maharashtra Kesari Rahul Kalbhor, Ravindra कंद, उरुळी कांचनचे सरपंच भाऊसाहेब कांचन, थेऊरचे नवनाथ काकडे, राजाराम कांचन, महादेव कांचन, माजी सरपंच संतोष कांचन, राजेंद्र कांचन, सनी उर्फ युगंधर काळभोर, लोचन शिवले, लोणी काळभोरच्या माजी सरपंच माधुरी काळभोर, ललिता काळभोर, अलका कुंजीर, नागेश काळभोर, अमित काळभोर, कमलेश काळभोर, बाजीराव भालसिंग, राजेंद्र खांदवे आदी मान्यवर उपस्थित होते. विकास काळभोर, star Maharashtra news, लोणी काळभोर.